नमस्कार, मी सचिन खुबीराम जयस्वाल. गेल्या चोवीस दिवसांपासून आझाद मैदान मुंबई येथे माझ्या महाराष्ट्र पोलीस बंधू भगिनींच्या संघटनेला मंजुरी मिळावी आणि त्यांचे न्याय हक्क त्यांना मिळावे म्हणून बेमुदत आंदोलनासाठी बसलेलो आहे. चोवीसाव्या दिवशी म्हणजे दिनांक चौदा एक दोन हजार एकवीस रोजी रात्री दहा वाजता शासनाने माझं आंदोलन दडपण्याच्या हेतूने आणि माझ्या मनात भीती घालण्याच्या हेतूने मला आंदोलनाच्या जागेवरून फरफटत नेलं आणि आझाद मैदान पोलीस ठाणे येथे घेऊन जाऊन धमकावलं की पुन्हा जर तू आंदोलनाला बसलास तर यापेक्षा जबर कारवाई तुझ्यावर करण्यात येईल. तरीही मी कसलीही पर्वा न करता पुन्हा या ठिकाणी आंदोलनाला येऊन बसलेलो आहे. काल मला फरफटत असताना माझ्या अंगातला शर्ट फाटला, पायातली चप्पल तुटली आणि इतरही अनेक नुकसान माझं झालेलं आहे. तरीही मी सर्वांना सांगू इच्छितो की जर कोणी पीडित व्यक्ती या शासनाकडे न्याय मागायला आला तर शासन न्याय तर देत नाही, पण त्याचे कपडे फाडते, चप्पल तोडते. त्यामुळे आजपासून मी जोपर्यंत माझ्या महाराष्ट्र पोलिसांची संघटनेला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत अंगात शर्ट घालणार नाही आणि पायात चप्पल घालणार नाही, कारण शासनानेच माझ्या अंगातून शर्ट काढून घेतलेला आहे, माझी चप्पल काढून घेतलेली आहे. शासनाचे मी आभारही मानू इच्छितो की शासनाने माझी पॅन्ट फाडली नाही आणि माझी पॅन्ट काढून घेतली नाही, तेवढी माझी इज्जत राखली, त्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो. नाहीतर म्हणावं लागलं असतं की हे शासन पीडितांचं, शोषितांचं सर्व अंगावरचे कपडे काढून घेत आहे आणि त्यांना नागडं करून सोडून देत आहे. परंतु शासनाने तेवढी माझीही लाज राखली आणि स्वतःचीही लाज राखली, त्याबद्दल शासनाचे धन्यवाद. आणि मी सांगू इच्छितो पुन्हा की जोपर्यंत माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या संघटनेला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत शासनाने माझ्या अंगातून काढून घेतलेलं शर्ट आणि पायातून काढून घेतलेली चप्पल मी घालणार नाही, एवढंच सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.